तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हळदी कुंकवानिमित्त दोन प्रकारच्या गेम खेळणार आहोत. अगदी इंटरेस्टिंग गेम आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मी पहिलं म्हटलेलं की हळदी कुंकवाचं 4-5 पार्टमध्ये मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. सो पहिले 3 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि हा चौथा व्हिडिओ आहे. पहिल्यांदा आपण रुमालाची गेम खेळणार आहोत. आता इथे सर्वांनाच प्रश्न पडला आहे की रुमालाची गेम खेळायची तरी कशी? तर काय करायचं की एक रुमालमध्ये ठेवायचा आणि आपल्यातल्याच एक जणीला म्हणायला सांगायचं डोळे, नाक, तोंड. जसं ती म्हणेल तसं आपण प्रत्येक डोळे म्हटलं की डोळ्यावर हात ठेवायचा, असं करत राहायचं. ज्यावेळेस ती रुमाल म्हणेल तेव्हा रुमाल पकडायचा. जी कोणी फर्स्ट रुमाल घेईल तीच विनर असणार आहे. सो असा आहे हा गेम. तर सर्वांना समजला असेल. आता आपण खेळूया. आणि हळदी कुंकवाच्या निमित्त का होईना बायकांसाठी एक दिवस निघतो आणि त्या आपला आनंद व्यक्त करू शकतात किंवा हसत खेळत त्या दिवसाचा आनंद घेऊ शकतात. अशा पद्धतीची ही गेम आहे. तर खूप मज्जा येणार आहे. बघा पुढे काय होतंय ते.
म्हण की सिद्धू का आणि सिद्धू लगेच रुमाल म्हणायला.
डोळे, हात, पाय, नाक, कान, गुडघे, डोळे, हात, कान, नाक, पाय, तोंड, गुडघे, रुमाल.
ओ किती वेळा वाकायला. येस, तू आता साईडला बस.
डोळे, पाय, कान,
अगं पाय म्हटलं खाली वाकायला लागतंय.
हात, तोंड, नाक, पाय,
दीदीचं लक्ष फक्त रुमालाकडे आहे गं बाई.
कान, हात, पाय, नाक, तोंड, गुडघे, हात, रुमाल.
दीदी आहे ना, तुम्हाला सांगतो, अशा रुमाल डोळे, कान, नाक, सगळं रुमाल.
आता इथे की जरा गोल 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 उभं राहावं जरा.
रुमाला कोमल.
हो, चला आता ह्यातलं एक कोण घेते?
आता लक्ष पूजा इथे तू इथं उभं राहा.
उद्या दीदी इथे उभं राहा.
तिघे तर तिघे तर.
तिघी
हा, जर लांब लांब उभं राहा.
आता मी म्हणते ना.
दुसरं काय तर बोल.
आता मी इकडे.
फास्ट फास्ट बोल म्हणजे फास्ट फास्ट बोल म्हणजे.
पाय पाय पाय, कान कान, तोंड, नाक, डोळे, नाक, नाक, डोळे, तोंड, ओठ, दात, मान, हात, गुडघे, नाक, तोंड, रुमाल.
अहो पाय म्हटलं बघा लागते. हे थांबा हळू. अहो बघा करतोय का? चला आता तिघी खेळूया.
आता तिघे, आता तिघे.
आता तिघीतलं एकच असणार आहे बरं का.
तुम्ही दोघे लय तुम्हाला सर.
सिद्धी आता.
मी तुम्ही दोघे बाहेर सारखं.
मला किती साधं सगळं रुमाल कॉमन लक्ष.
होय, तर लय जवळ आहे. जरा मागं सरक, मी लय मागं आहे, पाठीमागं. मी दोघी लय पुढे.
ओके, मग तू पण ये ना.
अगं माझ्यासारखं की एवढं काय जवळ म्हणजे असं वाटून जायचं होय.
अगं रुमालापासून बघ बघ, एक हात, दोन हात, एक दोनच बोल, दोनच हात.
मम्मी मम्मी अशी करत स्वतःला येते ना मम्मीच्या.
एक दोन हा. तरी मला वाका येत नाही पटकन. हा.
आता बरोबर मी म्हणते उद्या बसून जायचं बस उद्या.
आता चांगली ही ए सिद्धू काय म्हणायचं ग, जंगी स्पर्धा सुरू आहे, सगळी त्या रुमाला तुटून पडणार आहे आता.
हम्म. हम्म, हम्म.
चला
जयते म्हणणार आहे.
हा,
हम्म.
ओके.
नाक, कान, डोळे, पाय, हात, काय करू?
हळूहळू तुमच्या. हो, तेच की जरा हळू.
नाक, झुमके, कान, केस, डोके, रुमाल.
दीदी लागणार मस्त
नाही.
ऍक्शन लय फास्ट आहे.
हा, लई स्पीड आहे.
हात लागलेला त्याला.
हा, ओके.
मी मागं होते, तुम्ही हो.
आता आपल्या ह्या गेम मध्ये ना कोमल विनर आहे. आपण तिला एक छोटस गिफ्ट देणार आहे. लास्ट मध्ये सगळ्यांना गिफ्ट द्यायचं. ओके, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आता घ्या कोमलसाठी.
कोमल आमची सगळ्यात छोटी, सगळ्यात लहान पण आहे ती. चला आता आपण झाले.
आता दुसरा घ्या कोमल. आता थर्ड पासिंग पासिंग खेळणार आहे.
हा, पिलो
त्यामुळे सर्वांनी खाली यावे, गोल राऊंड मध्ये बसावे. सिद्ध एक पिलो घेऊन यायचा.
पासिंग पासिंग गेम खेळतोय. ती कशी आहे की पिलो प्रत्येकाने असं राऊंडमध्ये टाकत राहायचं. ज्यावेळेस म्युझिक बंद होईल त्यावेळेस ज्यांच्याकडं पिलो असेल त्यांना पनिशमेंट भेटणार आणि त्यांना कोणी पण क्वेश्चन विचारणार, जो काही क्वेश्चन त्यांना विचारला जाईल त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. अशी ही गेम आहे. इंटरेस्टिंग गेम आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
पटापटा बस.
बस खाली बस, खाली बस.
Oh my God.
काकू तुम्ही नको आता, तुम्ही मागं थोडा. थांब थांब. बरं असू दे, असू दे, घेऊ दे.
मग यांच्याकडे गेलो पुन्हा कसं जायचं? तुझ्याकडे येणार. तिकडं माघारी परत. असं नाही येत.
Oh my God. कोण आहे? मी आहे का? ओके. काय नाही मला काय विचारा सांग.
काहीतरी संतोष बद्दल चार वाक्य सांग.
नको नको, तिले
हा, सुविचार.
बरं दुसरं काय सांग वैशाली, काय पनिशमेंट काय अशाला?
दुसरं काहीतरी. आशा.
हम्म.
अशांती तिथं केरळ मधला असा बेस्ट डे आतापर्यंत तुझा केरळ मधला सगळ्यात बेस्ट आणि जो अविस्मरणीय दिवस होता तो त्याच्याबद्दल सांग.
हा. आणि आतापर्यंत ना खूप असं दिवस आहेत की भरपूर दिवस आहेत, पण त्यातला एकच गोष्ट मी सांगते, कारण लग्न झाल्यापासून सगळं काय झालेलं ती मॅजिक सारखंच झाले, त्यामुळं भरपूर सगळ्या आठवणी आहेत.
आणि त्यातलं एक म्हणजे आम्ही ही घर बांधलं ना, ती सगळ्यात आनंदाची गोष्ट होती. त्या घरात मी पहिल्यांदा आली, पहिल्यांदा जसं पाऊल टाकलं ना त्यावेळेस डोळ्यात पाणी आलं अक्षरशः. पहिल्या वेळेस मी आलती ना त्यावेळेस.
कारण आमच्या सर्वांसाठी ही खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट होती की ह्यांनी वयाच्या 26व्या वर्षी आमच्यासाठी हे आलिशान घर बांधलं आणि एवढ्या कमी वयामध्ये ह्यांनी खूप काही अचीव करून दाखवलं होतं. ती सर्वात आनंदाची गोष्ट केरळमध्ये आल्यानंतरची आमच्यासाठी होती.
एवढ्या लहान वयामध्ये.
आता तू जायचा.
तुम्ही लवकर पास करा.
ए सरळ टाक नाही, मी तुला सांग.
Sorry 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 sorry.
पटापटा कर की. कोमल, आता कोमल विचार.
म्हणून मी तुला असलं विचारलं. बास काय तू काय 5 वाजेपर्यंत ठेवणार.
जरा खेळू देत की थांब खेळू.
खेळत आहे तो सर.
ए तोंडा उघड. नाही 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 नाही, उजाडे गेलेलं ना, अशा पाहिजे ना, उजाडे गेलेलं.
नाही नाही, नाही.
रिपीट.
पूजा दीदीकडे पॉईंट आलाय, पण आता पूजा दीदी काही सांगत नाहीत म्हटल्यावर मी सांगते त्यांचं. एक सुविचार सांगायला सांगितलं होतं, मग म्हटलं आता मी सांगते. ही सुविचार आहे ना लहानपणीच आहे आणि लहानपणीचं म्हणजे मी लहानपणी पाचवीत असताना शिकलेली, मला लय आवडतो म्हणून मी सारखं हा आठवते आणि तुमच्या सगळ्यांना पण ती युजफुल ठरणारच आहे. जीवन ही एक अगगाडी आहे, ती आशेच्या रुळावरून निराशेचा धूर सोडत मृत्यूच्या ठेशांवर थांबते. हा, तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण आवडलं का सगळ्यांना?
आवडले, छान छान, मस्त मस्त मस्त.
आणि पहिला आम्ही गेम खेळलो, गिफ्ट देतोय. तर आता आता ना गिफ्ट देतोय.
मध्ये म्हणलं पीस बाकी.
तर कोमलला एक, कोमल जिंकली होती ना रुमालमध्ये, तर हे धर कोमल तुला. नंतरच उखाण्याचं गिफ्ट दीदींना कुंकवाचं करंद आहे, तुम्हाला उपयोगी पडेल.
Thank you. छान आहे.
I hope friends तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you for watching.